असताना मी मगाशी जसं सांगितलं भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट एकसे, करतात परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला ला, तर उलट अवघडच आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकर कापतात आणि तो, तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात अशा पद्धतीचं चा चालतं पण मी माहिती घेतो पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस वेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलनी बघावं परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो